अमावस्येचे विशेष उपाय. काळे तीळ आणि पाणी. ह्या शुभ दिवशी शिवलिंगावर काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण करावे. ओम नमः शिवाय शांतपणे जप करावे. असे म्हटले जाते की ह्या दिवशी काळे तीळ अर्पण केल्याने पूर्वजांचे शाप शांत होतात आणि जीवनातील अडथळे आणि कष्ट दूर होतात. उसाचा रस. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. जर उसाचा रस उपलब्ध नसेल तर साधे पाणी थोडे गूळ मिसळून अर्पण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात आणि संपत्तीचे नवीन मार्ग उघडतात. आकफुले. ह्या दिवशी शिवलिंगाला आकफुले अर्पण करावे. असे म्हटले जाते की ते अर्पण केल्याने भगवान shiv यांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे आजार आणि असाध्य दुःखांपासून आराम मिळतो. ह्या उपायाने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. शमीची पाने. ह्या दिवशी शिवलिंगाला शमीची पाने अर्पण करावे. शिवलिंगाला शमीची पाने अर्पण केल्याने शनीची साडेसाती, धय्या आणि इतर अशुभ ग्रहांचे परिणाम कमी होतात. त्यामुळे दुर्दैवाचे सौभाग्यात रूपांतर होते. बिल्वपत्र. ह्या दिवशी शिवलिंगाला एकशे आठ बिल्वपत्रे अर्पण करावी. बिल्वपत्रावर राम किंवा ओम लिहायला विसरू नका. त्यानंतर शिवलिंगाला मधाच्या पातळ धारेने अभिषेक करावे. असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि नातेसंबंध गोड होतात. पवित्र नदी आणि गंगाजलात स्नान करणे. मार्गशीर्ष अमावस्येला पवित्र नदीत स्नान केल्याने पाप धुवून मन आणि शरीर शुद्ध होते असे मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजलाचे काही थेंब मिसळून स्नान केल्यानेही तेच फायदे मिळतात. दानाचे विशेष महत्त्व. या दिवशी केलेले दान बहुगुणी लाभ देते. अन्न, कपडे, तीळ, गूळ आणि किंवा धान्य दान करणे हे विशेष शुभ मानले जाते. जीवनातील त्रास कमी करते आणि रखडलेले कामे पूर्ण करण्यास मदत करते असे मानले जाते. पितृतर्पण आणि अन्नदान. अमावस्या हा पूर्वजांना समर्पित दिवस आहे. या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. परंपरेनुसार ह्या दिवशी गायी, कुत्रे आणि कावळ्यांना अन्न देणे अत्यंत शुभ मानले जाते. हा पूर्वजांचा संतुष्ट करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद टिकवून ठेवण्याचा मार्ग मानला जातो. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे. अमावस्याला दिवा लावणे अत्यंत शुभ मानला जातो. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने कुटुंबातील त्रास कमी होतात, घरात सुख समृद्धी येते आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो.
भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना प्रिय मानला जातो. ह्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करणे विशेष फलदायी ठरते. लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि घरात लक्ष्मीचे स्थायित्व सुनिश्चित होते. घराचे शुद्धीकरण आणि पर्यावरणाची स्वच्छता. अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, अगरबत्ती आणि दिवे लावणे आणि सकारात्मक ऊर्जा पसरवणे यामुळे नकारात्मक शक्तींना दूर राहण्यास मदत होते. यामुळे कुटुंबात शांतता आणि आनंददायी वातावरण देखील टिकून राहते. तर ह्या चुका टाळाव्यात. तर अमावस्येच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलणे टाळावे. तसेच मांसाहारी अन्न खाणे टाळावे. मार्गशीर्ष अमावस्येला पूजास्थळ कधीही घाणेरडे ठेवू नये. तुळशीसमोर दिवा लावा. पवित्र तुळस. तर मार्गशीर्ष अमावस्येला संध्याकाळी तीळ किंवा तुपाचा दिवा लावा. यासाठी पिठाच्या दिव्यात एक गोल वात ठेवा आणि त्यात तूप किंवा तेल ओतल्यानंतर तो लावा. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. तर पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा. अमावस्येच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाने दिवा लावा. त्यानंतर पाच किंवा सात वेळा प्रदक्षिणा घाला. तर दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावा. अमावस्येच्या रात्री घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून मोहरीच्या तेलाने दोन वात लावून दिवा लावा. हात जोडून पूर्वजांचे ध्यान करा. मार्गशीर्ष अमावस्येला घरात शांती आणि आनंद राहण्यासाठी गायीची सेवा करा. या दिवशी चुकूनही कोणालाही त्रास देऊ नका. तर तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी घरात गंगाजल शिंपडा, पाण्यात मीठ मिसळा आणि फरशी पुसून टाका किंवा घर स्वच्छ करा. मार्गशीर्ष अमावस्येला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी पिंपळाच्या झाडा झाडाला जल अर्पण करा. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि परिक्रमा देखील करा. ह्या दिवशी दान केल्याने देवी लक्ष्मीला प्रसन्न करता येते. तर मार्गशीर्ष अमावस्येला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावा. अमावस्येला केशर आणि दोन लवंगांनी भरलेला तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीला प्रसन्न होण्यास आणि आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा.
बाजूला पाण्याचे भांडे ठेवा आणि दार उघडे ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मीचे स्वागत होते. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पौराणिक मान्यता आहेत की अमावस्येच्या संध्याकाळी पूर्वज पृथ्वीवरून त्यांच्या निवासस्थानी परततात. जर त्यांना त्यांच्या मार्गावर प्रकाश दिसला तर ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. तुमच्या घरात जिथे पूर्वजांचे चित्र ठेवले असेल तिथे दिवा लावा. हे भक्तीचे प्रतीक आहे आणि आध्यात्मिक बंध मजबूत करते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे विशेषतः फलदायी आहे. पिंपळाच्या झाडाखाली देवांसाठी तिळाच्या तेलाचा आणि पूर्वजांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हे सोपे पण भक्तिपर उपाय पूर्वजांचे पाप शांत करतात आणि जीवनात आनंद, समृद्धी आणि मानसिक शांती आणतात. दिवा केवळ अंधार दूर करत नाही तर आत्म्यालाही प्रकाश देतो. अमावस्येला कपड्यांचे दान करणे अत्यंत फलदायी ठरते. शक्य असल्यास पांढरे किंवा साधे स्वच्छ कपडे गरिबांना, वृद्धांना किंवा संतांना दान करावेत. असे मानले जाते की वस्त्रदानामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. हे दान आर्थिक चणचण दूर करण्यास मदत करते. हिंदू संस्कृतीत गायीला पूजनीय मानले जाते. अमावस्येच्या दिवशी गायीला हिरवा चारा, गूळ किंवा भाकरी खाऊ घालणे हे महादानासमान आहेत. गायीची सेवा केल्याने पितृपक्षातील दोष किंवा शाप शांत होतात. ज्यांच्या कुंडलीत ग्रहांचे दोष आहेत त्यांनी या दिवशी गोसेवा केल्यास त्यांचे नशीब उजळण्यास मदत होते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि.